नमस्कार सर्वांना, उत्तम आरोग्य लाभून धनाची प्राप्ती हो हीच स्वामींच्या चरणी सदैव प्रार्थना. बघा, माघ महिना हा तसा व्रत सण याने भरलेला महिना आहे. आता प्रत्येक महिन्यांमध्ये दोन एकादशी येतात. मराठी महिन्याच्या शुद्ध आणि वद्य पक्षात एकादशीचे व्रत केले जाते. आता ह्या वर्षी शनिवारी आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ही जया एकादशी आलेली आहे. जया एकादशीला येणारे शुभयोग आणि मुहूर्त, त्यांची माहिती, महत्त्व हे सर्व आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. कारण की एकादशी व्रताने माणसाचे जीवनच उद्धारून जाते असे म्हणायला काही हरकत नाही. तर आपण एकादशीला कशी पूजा केली आणि करायची आहे आणि त्याचे महत्त्व काय आहे हे बघणार आहोत. आता आपण सर्वप्रथम पांडुरंगाला अभिषेक करून घेऊया, कारण देवाला अभिषेक करणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. पंढरपूरमध्येही देवाची विधियुक्त पूजा केली जाते. दह्या दुधाने पांडुरंगाला आंघोळ घातली जाते. अष्टगंध लावला जातो, चंदन लावले जाते. त्याचे महत्त्व काही अनेकच आहे. बघा, आता अभिषेक केल्यानंतर देवाला आपण स्वच्छ कपड्याने पुसून घेऊ आणि नंतर बघा, मी येथे अष्टगंध लावलेला आहे. पांडुरंगाला अष्टगंध, बुक्का हे फार आवडीचे आहे. त्याचबरोबर मी येथे रखुमाईचीही पूजा करून घेत आहे. बघा, मी येथे पांडुरंगाला हळदी, कुंकू, अष्टगंध, चंदन सर्व लावून घेतलेले आहे. आता पांडुरंगाला अतिशय प्रिय अशा मंजुळा आपण तोडणार आहोत. बघा, माझ्या गच्चीवरती किती सुंदर तुळशीच्या मंजुळा आलेल्या आहेत. ह्या पांडुरंगाला वाहिल्याने आणि श्री विष्णूला वाहिल्याने कित्येक पुण्य मिळते, पाप नष्ट होतात, याचे शब्दात वर्णन करणं अशक्य आहे. तर चला आपण तोडून घेऊयात. सुंदरपैकी आलेले आहेत. चला थोडेसे फुलंही तोडून घेऊ.
देवाला वाहण्यासाठी. बघा, कुंडीतच लावलेले आहे, तुम्हीही लावू शकता, सुंदर येतात. देवापुरते तर जरूरच निघतात. आता आपण पांडुरंगाला फुले आणि तुळशीच्या मंजुळा वाहून घेऊ. अतिशय प्रिय अशा मंजुळा देवाला वाहिल्याचे महत्त्व काही वेगळेच आहे. आता मी इथे प्रसाद दाखवलेला आहे आणि धूप दीपाने आपण पांडुरंगाला ओवाळून घेऊ. या दिवशी श्री विष्णूंचीही पूजा केली जाते. आणि एकादशीचे महत्त्व जर सांगायचे तर श्रीकृष्णाने युधिष्ठिराला समजावले होते की प्रत्येक एकादशीचे हे वेगवेगळे महत्त्व आहे. जया एकादशीचे व्रत करणाऱ्यांना शारीरिक आणि मानसिक व्याधीतून मुक्तता मिळते आणि मन शांत राहते. आणि या व्रताचे पालन करणाऱ्याला पापातून मुक्तता मिळते अशी मान्यता आहे. एकादशीला श्री विष्णूंची पूजा केली जाते आणि श्री विष्णूंशी स्तोत्राचे पठणही केले जाते आणि नामस्मरणही केले जाते. विष्णू सहस्त्रनामाचे पठण केल्याचे महत्त्व या दिवशी काही वेगळेच आहे. बघा, आता ह्या दिवशी काय करायचे आहे तर शास्त्रानुसार हे सर्वप्रथम श्रीरामाने व्रत केले होते असे मानले जाते. आता धार्मिक मान्यतेनुसार एकादशीचे व्रत केल्याने पाप आणि कष्टांपासून आपल्याला मुक्ती मिळते. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्याचेही पालन करायचे आहे आणि एकादशीचे व्रत हे मोक्ष देणारे मानले जाते. एकादशीच्या व्रताने वर्तमानातील तर आपले पाप पापे नष्ट होतातच, परंतु भविष्य काळातही अनेक प्रकारचे पुण्य आपल्याला मिळते. असे एकादशीचे पुण्यफळ तुम्ही जरूर करा. उपवास जरी नाही केला तरी पांडुरंगाची विधियुक्त पूजा करून त्यांना तुळशीच्या मंजुळा अर्पण केल्याचे तेही पुण्य फार आहे. आणि उपवास केल्यास तर सर्व पापे नष्ट होऊन सर्व सुखे प्राप्त होतात. अशी ही जया एकादशीची माहिती आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.